कृष्णा नदीतील सांडपाण्याचा प्रश्न, तेहतीस कोटींचा दंड मान्य करून प्रदूषण केलं नियमित. कृष्णा नदीच्या प्रदूषण प्रश्नी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने वर्षभरापूर्वी तेहतीस कोटींचा दंड ठोठावला होता. त्यासोबतच दररोज एक लाख दंडाचं रतीब सुरू केलं आहे. दंडाचा हा फटका बसू नये म्हणून महापालिकेने चौऱ्याण्णव कोटींच्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाचा प्रस्ताव शासनाला पाठवला, मात्र त्यावर निर्णय होत नसल्याने दंड भरून प्रदूषण करण्याचा अप्रत्यक्ष परवाना प्रशासनाला मिळालेला आहे. नदी प्रदूषणाबाबतीत महापालिकेविरोधात हरित न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली होती. प्रदूषण नियंत्रण मंडळाला हरित न्यायालयाने कारवाईबाबत आदेश दिल्यानंतर मंडळाने प्रदूषणाच्या प्रमाणानुसार वर्षभरापूर्वी महापालिकेला नव्वद कोटी रुपयांचा दंड ठोठावला होता. महापालिकेने याबाबत आक्षेप नोंदवत कागदपत्रे सादर केली होती. त्यानुसार हा दंड कमी करून तेहतीस कोटी केला होता. दररोज एक लाख रुपयांचा दंड महापालिकेला लागू आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ सतत महापालिकेला नोटीस बजावत आहे. कृष्णा नदी दोन हजार बावीसच्या जुलै आणि ऑगस्ट महिन्यात लाखोंच्या संख्येनं मासे मृत झाले होते. या प्रकरणी सखोल चौकशी करून कारवाई करण्याच्या मागणीसह नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी स्वतंत्र भारत पक्षाचे नेते सुनील फराटे यांनी पुणे येथील हरित न्यायालयात याचिका दाखल केली होती. हरित न्यायालयाने या प्रकरणी चौकशी समिती नियुक्त करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार काही साखर कारखाने, SANGLI, मिरज, कुपवाड महापालिका यांना नदी प्रदूषणाबद्दल दोषी ठरवण्यात आले होते. न्यायालयाने या प्रकरणी दंडाची रक्कम निश्चित करण्याचे आदेश मंडळाला दिले होते. त्यानुसार हा दंड झाला होता. Bureau report, S B N Marathi, Sangli.